तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी बोर्डा शेळी बाजारामध्ये आलेला आहे. तर आज दिनांक दहा सप्टेंबर सॉरी मित्रांनो दहा ऑक्टोबर दोन हजार प पंचवीस आहे, वार शुक्रवारचा हा आठवडी शेळी बाजार आहे. तर या बाजारामध्ये तुम्हाला काठेवाडी, गावरान शेळ्या, होंड्या जातीच्या शेळ्या जास्त पाहायला भेटणार आहेत. तर पाहूया आज काय आजचा काय शेळी बाजार भाव आहे आजचा बो बोर्डा बोर्डाचा. तालुका कलमनुरी आहे मित्रांनो, जिल्हा हिंगोली आहे. गाव गाव बोर्डा गाव आहे, बोर्डा गावचा आठवडी शेळी बाजार आहे मित्रांनो. हे पाहूया आज. तर या ठिकाणी मित्रांनो सौदा झालेला आहे.
हो, जातवानी सोजत आहे, सोजत सोजत हो.
तर पाहू शकता दादा कोणती नसेल ही? सोजत सोजत आहे मित्रांनो. दादा केवढं घेतली तू? बावीस हजारला पा बावीस हजार पाचशेला घेतलेली आहे. आता किती महिने लागलेली आहे?
ही आता पंधरा दिवसात जमते आता.
आठ आठ पंधरा दिवस घेईन मित्रांनो.
सर अशा शेळ्या लागत असतील तर आपल्या पैसे नंबर आहे, नाव आहे, किती घेऊन टाका, दहा वीस पंधरा.
तर पाहू शक पाहू शकता. तर ह्या तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव झिरो एक्केचाळीस एकसष्ट झिरो एक्केचाळीस.
तर मित्रांनो साडे बावीस हजारला शे शेळीचा सौदा झालेला आहे. कोणता कोणती जात आहे हिची?
जातवान शेळ्या, जातवान सोजत सोजत.
सोजत नावाची मित्रांनो जात आहे ही.
हो,
तर कोणाला तुम्हाला शेळी पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर ह्या जातीच्या तर नंबर दिलेला आहे. तुमचा एकदा नंबर सांगा,
नंबर आहे क्वालिटीचा,
घ्या शहाऐंशी झिरो पाच पाचशे सत्याहत्तर चारशे सहासष्ट.
तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. दादा घेतले. दादा गाव कोणतं आहे तो? गाव कोणतं आहे?
कलगाव.
कलगाव म्हणून मित्रांनो इथं गाव आहे. त्या गावचा हा दादा घेतलेली आहे मित्रांनो.
नंबर एकची गॅरंटी, कोणाला फसवायचं नाही. संध्याकाळी घरी जायचं.
मित्रांनो पाहू शकता गावरान शेळी आहे मित्रांनो. ह्या बाजारामध्ये गावरान शेळी खूपच तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. हिच्या खाली दोन पिली आहेत. पाठबकरा आहे का? पाठबकरा आहे. काय सांगली बाबा किंमत याची? अठरा हजार रुपये किंमत सांगा. किती वितान आहे? दुसऱ्या विताना मित्रांनो शेळी आहे. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा बाबा, फोन नंबर सांगा. सांग फोन नंबर सांग. ठीक आहे, नंबर सांग की. सत्तर वीस बहात्तर सत्याऐंशी चौदा. मित्रांनो ती गावरान शेळी कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि दादाकडे खूप चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळी असतात मित्रांनो. शेळ्या पण पाहू शकता, एक नंबर क्वालिटीच्या गावरान शेळ्या आहेत. ते कोणाला ह्या पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे आम्हाला होता, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आपलं चॅनलचं नाव सांगा, व्यवहारामध्ये थोडी किंमत कमी जास्त होईल.
काय करू नाही, वीसला नाही.
हा चौदाला, साडे चौदाला, हा
हो, साडे एकोणीसला,
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता या
पंधराला, पंधराला,
एकोणीसला, एकोणीसला,
या शेळीचा सौदा चालू आहे.
पंधराला. जाऊ द्या आता येळेगावला चालली.
एकोणीसला. हो हो, येळेगावला जायची आता. आज आज येळेगावचे सगळे न्यायला गिरायक.
कारण की तीन नेल्या तुमच्यातून.
हो हो,
हा
म्हणजे जातीची शेळी मित्रांनो ह्या बाजारामध्ये ह्या ह्या जातीच्या पण शेळ्या
नाही घ्यायचं माग
जवळचा
जास्त तुम्हाला पाहायला भेटणार आहेत.
हो.
बोला, जवळचा बोला.
हो, तू जवळचा माग खटकन.
मी जवळच मागालो, मी व्यापारी नो, मी व्यापारी नो.
हो हो हो, द्यायचीच का तुला?
न्यायची शेळी, न्यायची शेळी बघा, तुमच्या तीन नेल्या, ही एक न्यायची येळेगावला.
एकोणीसला नाही. हा, एकोणीसला नाही. हो ना, हो हा, बोल.
हा पंधरा, हा साडे पंधरा.
एकोणीस काय बदलांगे? हा हा,
हा काय म्हणता? नटकी पाठवून ठेवतो.
साडे अठराला, साडे अठराला, साडे अठराला, हा साडे अठराला, साडे अठराला.
हा सोळाला जाऊ द्या, सोळाला ठोका, सोळाला, सोळाला जाऊ द्या.
बरं, अठरा हजार तुझ्यासाठी. हा साडे हा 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 हा.
आता तुमचं मन गेलं, मग मन गेलं, जाऊ द्या. शेळी शेळी न्यायची न्यायची. हा काढू
हं. हे मग हा
झाले सोळाला सोळाला माझ्यासाठी नाही नाही मी मी मोठी मोठी नोट आली म्हणूनच मी मोठी मोठी नोट आली म्हणूनच मोठा
अठरा हजार आला तुझ्यासाठी आता. आता मोठी नोट आली, आता मोठी नोट आली, मोठा आवाज निघतोय आता, मोठा आवाज निघतोय, मोठी नोट आली. हा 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 हा, बोल हे
समोर मित्रांनो पाहू शकता अशोक मामा
सोळा
मोठा भाऊ.
सौदा करताना,
सोळा
हा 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 अठरा हजाराला हे बी तुझ्यासाठी जाग्यावर.
होंडे शेळीचा सौदा करताना तुम्ही पाहू शकता. व्यापारी आहेत मित्रांनो, आपले हिंगोलीचे व्यापारी आहेत.
तू तू शिजीशीन दुसरा खाईन बर का.
जाग्यावर जाग्यावर बंडल जाग्यावर. नाही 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 याच्यामध्ये याच्यामध्ये एकटा ते वाघ एकटाच.
हा तू हा तू हा हा तेच हा बर हा, बोल पटकन.
हा ना एका झटकात सोळा.
मग
हा द्या लास्ट सोळा जाऊ द्या.
साडे सतरा.
सोळा ही शेळी ही शेळी ठोकायची सोळाला जाऊ दे आता.
हा हे साडे सतरा. हा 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 बोल बोल बोल.
तीन ठोकल्या ही सोळाला.
तसं सोळा गोळा करू नको, माणसं उघड सोळ्यामुळं. हा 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 तसं हा एकच नोट, एकच नोट, एकच नोट.
माणसं जमा झाली. जरा पैसे धरा सोळा. एक दोन राहू द्या दोन तुमच्यासाठी.
हा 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 चल बोल.
बघ पसंत पण.
हा अरे पाठ कोणती येते?
हा
जवान पाठ आहे ते. हा सगळ्या बाजाराने बाबा त्या पाठीला.
मग शेळीला पैसा तसा द्यायला सोळा सोळा सोळा
हा मग तेच म्हणायला. हा साडे सतरा तू यासाठी आता. हा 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 तुझ्यासाठी.
सोळाला मयासाठी मी मी भावनी केली.
हा आज तो नोट उचलली की शेळी गेली, तो नोट उचलली की शेळी गेली, एवढं ध्यानात आहे.
एका शेळी राहणार नाही.
हा
शेळीचा विषय घेऊ नका विषय
असं असं असो असो
हा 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 बोल.
शेळीचा. हा द्यायची नाही आपकून सोळाला सोळा शंभर.
वाटकन घ्यायची असली तर. हा हा नाही तसं मागूच नको.
नाही नाही नाही
हा हा
भाऊ असं
हा हा बोल, ठोक की.
ठोकू का? हा
मन की मला कळू दे की.
हा साडे सोळा नाही हो.
कमराला हात काढ नाही यार मायला, नाही तर ना माणूस म्हाताऱ्या माणसासारखा उभा राहिला. हा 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 बरं दोन हा हा साडे सतरालाच का?
बरं आता एका दोनच गोष्टी चौदा. हा सा नाही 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 साडे सतरा नाही साडे सोळाला.
हा दोन. हा हा ए एक दे साडे सोळालाच फक्त होती.
मित्रांनो पाहू शकता या शेळीचा होंडे शेळीचा हा स- सौदा झालेला आहे.
शिंगावाल्याचा कोणी येकीन. होय.
अशोक मामाच्या दावणीच्या शेळीचा सौदा झालेला आहे. तर कोणाला ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर अशोक मामा तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार सत्याहत्तर एकवीस एकावन्न.
तर मित्रांनो पाहू शकता शेळीचा सौदा झालेला आहे. तर मित्रांनो बोर्डा शेळी बाजाराचा सौदा कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब करा मित्रांनो. साडे सोळा हजारला शेळी सुटलेली आहे मित्रांनो. अं, गावरानमध्ये होंडे जातीमध्ये शेळी येते ती. तालुका कलमनुरी आहे, ज्या जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. गाव म्हणून गाव बोर्डा आहे. त्या बोर्डा गावचा हा शेळी बाजार होता. तर या बाजारामध्ये मी लाईव्ह सौदा केलेला आहे. तर सौदा कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, आज मी अ, बोर्डा शेळी बाजारामध्ये आलो आलो होतो. तर शेतकरी मित्रांनो खूपच चांगली अ, शेळ्याची खरेदी केलेली आहेत. तो अ, क- श- शेतकऱ्यांना किती अ, कोण्या क्वालिटीच्या शेळ्या घेतलेल्या आहेत तुम्हाला दाखवतो आणि शेळ्याची काय किंमत आहे, काय किंमत झालेली आहे ते सांगतो मित्रांनो तुम्हाला. काका तुम्ही घेतली का? केवढ्या घेतली?
तेवीस हजारला.
तेवीस हजारला मित्रांनो शेळी घेतलेली आहे. दोन पिले आहेत, पिल्याची पण क्वालिटी पाहू शकता तुम्ही. शेतकऱ्यांनी घेतलेली आहे व्यापाऱ्यापासून.
काठेवाडीमध्ये शेळी होती मित्रांनो, दोन पिल्ले तिच्या खाली. केवढ्या घेतली म्हणले?
तेवीस हजारला, तेवीस हजारला.
तुमचं गाव कोणतं आहे?
सुकळी.
सुकळी म्हणून एक गाव आहे मित्रांनो. त्या का त्या ठिकाणी काकांनी आपल्या बोल्डा शेळी बाजारामध्ये ह्या क्वालिटीमध्ये शेळी घेतलेली आहे. केवढ्याला म्हणले?
तेवीस हजार, तेवीस हजार.
ते फक्त तेवीस हजारला घेतलेली आहे. तर तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही खरेदी करू शकता या ठिकाणी येऊन. शुक्रवारचा बाजार असतो, आठवडी शेळी बाजार. ठीक आहे. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, मी आता काकाच लावून आलेला आहे. यांच्यापाशी मित्रांनो चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळ्या असतात, जातवंत पण शेळ्या असतात मित्रांनो. आज काकाने या बाजारामध्ये गावरान शेळ्या आणलेल्या आहेत. तर पाहूया अं, काकाच्या शेळ्याची काय किंमत आहे. काका काय सांगली व्हायची किंमत?
तिचे साडे सोळा.
साडे सोळा हजार. गाभण आहे का?
दुधाची पनेली.
पा- दुधाची आहे मित्रांनो. आणि हिची काय म्हणली किंमत?
हिचे चोवीस किलो पाच बकरे आहे.
अं, चोवीस हजार का? हे अलीकडेच पाठबकरं. तर मित्रांनो पिल्याची पण क्वालिटी पाहू शकता. हिच्या खाली पाठबकरा आहे, क्वालिटी एक नंबर आहे. किती वितान वितान असेल काका शेळी?
चौथ्या आता तिथे तिसऱ्या आणि चौथ्या ना.
हा, हे तिसऱ्यानं आणि चौथ्यानं आहे. काका हिची काय म्हणली?
तिचे साडे चौदा बावन्न पाठे.
गाभण आहे मित्रांनो. पहिल्या वितान आहे का?
हे बा इकडे बा, हो हे बा.
हा, गाभण आहे, गाभण आहे.
गाभण आहे मित्रांनो, पहिल्या वितान आहे. हिची काय म्हणली पलीकडची?
पलीकडे इथे चौदा ते बकऱ्या खाली.
एक बकरा आहे मित्रांनो, चौदा हजार रुपये किंमत सांगेल. तर तर यांच्यापाशी मित्रांनो चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळ्या असतात. कोणाला शेळी पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद सत्त्याण्णव बासष्ट सत्तावन्न.
हा काका व्यवहारामध्ये कमी जास्त करता ना?
होईल होईल होईल.
तर मित्रांनो तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काका जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, या बाजारामध्ये जवळपासच्या संपूर्ण शेतकऱ्याच्या शेळ्या या ठिकाणी क- आणतात विक्री विक्रीसाठी. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. गावरान शेळी आहे मित्रांनो. तर हिची शेळीची काय किंमत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. काका सकाळी चांगली किंमत हिची?
अठरा हजार सांगते.
अठरा हजार रुपये किंमत सांगायला. आणि किती वितान आहे?
चौथ्या.
चौथ्या वितान शेळी आहे. आ, आता किती महिन्यात लागलेली आहे?
दोन महिन्याची.
दोन महिन्याची लागलेली आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव सदतीस पंच्याहत्तर नव्याण्णव झिरो तीन.
गाव कोणतं आहे तुमचं?
तोंडी.
तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना का? क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची गावरान शेळी आहे. तर शेतकऱ्याची कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, आज खूप चांगला बाजार भरलेला आहे या ठिकाणी. मित्रांनो जवळपासच्या संपूर्ण खेड्यातले लोक या ठिकाणी या बोल्डा शेळी बाजारामध्ये आपल्या आपल्या शेळ्या घेऊन ये- अं, आणतात विक्रीसाठी. तर आणि या ठिकाणी खरेदी पण होती आणि विक्री पण होती मित्रांनो. जवळपासचे शेतकरी लोक खरेदी करतात आणि अं, विक्री पण शेळ्या आणतात. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी शेळ्या या बाजारामध्ये आलेल्या आहेत. तुम्हाला संपूर्ण चांगल्या क्वालिटी शेळीची किंमत काय सांगण्याचा प्रयत्न करतो. तर आज थोडा उशीर झालेला आहे मित्रांनो, तुम्हाला लाईव्ह शब्द दाखवण्याचा प्रयत्न करतो. काय सांगितलं दादा किंमत याची?
तिचे साडे तेरा फक्त.
मित्रांनो साडेतेरा हजार रुपये किंमत सांगायची. किती वितान असेल दादा ही?
दुसऱ्या पहाटे ती.
दुसऱ्या विताने पाठ आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, गावरान शेळी आहे मित्रांनो ही. तर अं, दादा तुझा फोन नंबर सांग.
गावांची. पंच्याऐंशी तीस ऐंशी बावीस ऐंशी.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो.
त्या ठिकाणी मित्रांनो गावरान शेळ्या जास्त या बाजारामध्ये येतात. तर अं, होंड्या जातीच्या पण शेळ्या मित्रांनो या बाजारामध्ये येतात. दादा काय सांगली किंमत याची? सोळा हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. किती वितान वितान आहे दादा ही? दुसऱ्या विताना नवाट पाठ आहे मित्रांनो. तुम्हाला होंड्या जातीची शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी बोल्डा शेळी बाजारामध्ये येऊन खरेदी करू शकता. दादा तुझा फोन नंबर सांग.
ब्याऐंशी झिरो ब्याऐंशी बावन्न चौऱ्याऐंशी दोन.
गाव कोणतं आहे?
हक्के पांगरा.
हक्के पांघरा का? तर मित्रांनो कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर शेळी आहे. काय सांगली काय किंमत व्हायची?
तिचे म्हणाले अठरा हजार.
अठरा हजार का गाभण आहे का? किती महिन्याची लागलेली आहे?
साडेतीन महिने.
साडेतीन महिन्याची लागलेली आहे. किती वितान आहे?
दुसऱ्या आता
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो, पाहू शकता. नोट पाठ आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर पन्नास ब्याण्णव बत्तीस.
हां, हे तुमचीच आहे का? काय सांगली तिची किंमत?
तिचे पंधरा हजार.
पंधरा हजार. गाभण आहे का आता खाली आहे? किती महिन्याचे आहे? एक दोन महिन्याचे का? एक महिन्याचे आहे मित्रांनो. तर यांच्यापाशी मित्रांनो चांगल्या क्वालिटी शेळ्या असतात. जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये चांगल्या क्वालिटी शेळ्या घेऊन येत येत असतात. तर कोणाला पाहिजे असेल तर काकाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
पाटील इकडे या, तुमच्या जमत इकडे
ते
दाखवा ना, बोला ना तुम्ही एक एक
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता सौदा चालू आहे मित्रांनो. तर या ठिकाणी शेतकरी आहे, कसे आपले शे खरेदी खरेदी करतात ते तुम्हाला मी थोडं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो सौदा चालू आहे. काका तुम्ही शेळी आहे का?
चोरी करायची.
यायचे आम्ही घ्यालो
काय म्हणली किंमत? चोवीस हजार किंमत सांगा मित्रांनो. आणि तुम्ही काय म्हणाले?
मागली अठराला.
अठरा हजार मागायला मित्रांनो. सौदा थोडा जवळ आलेला आहे.
आठ हजार नाही, अठराला.
अठरा हजारला मित्रांनो स- मागायला मित्रांनो शेतकरी. तर सौदा मित्रांनो थोडा जवळ आलेला आहे. तर पाहूया सौदा होते का नाही. बोला बोला काका, बोला तुम्ही,
टेन्शन घेऊ नका.
बोला बोला तुमचं तुमचं बोला
सांगा सांगा ना. हा यो तो पाच म्हणले घेऊ आणि तास म्हणजे पाटील म्हणला सोडली होती म्हणले बटनला मागली काय ही पिशावणी करली ते समजा
का थोडं असं व्हा, असं असं.
काय झालं?
की नाही हे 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 मिळतं
तुम्ही लांबचे नाही,
हो ना. आता जवळ मामला आहे म्हणून म्हणाल तुम्ही घ्या बाजू
मी शेळी दिली नाही, तुम्हाला सांगतो इमानदार.
साडे साडे नाही हो.
दोनदा येऊन गेलं, शेळी दिली नाही. आता तुम्ही हजारान कमी दिली तर दोन वाढून म्हणले नाही, हे नाही खोटं बोलत नाही मी. बाय जे घ्या तुमच्या नजरात आलं घ्या, तर बळच जबरी हे नाही.
फोटो नाही होता की कोणीकडे मागू मागली ए अहो, इकडे या की हो, इकडे या ना दाजी.
मित्रांनो या शेळी सौदा चालू आहे, गावरान शेळी मित्रांनो. हा हे बत्तीस चार या शेळीचा मित्रांनो सौदा चालू आहे. तर सौदा होते का तुम्ही पाहू शकता आपल्या Akash Suryawanshi या युट्यूब चॅनलवर कसे सौदे असतात मित्रांनो तुम्ही पाहू शकता.
तुम्हाला काय आलं बाळ बोलायचं
वाढून गॅस लावायला जाऊ द्या. आमचे बी राहिले आणि तुमचे राहिले. जा आठ पद्धत घेतो का जा जा जत्तावरी पाहिजे जा जा जत्तावरी.
एवढ्याला
अहो द्या जा.
स्वतःचे काम पडत आहे, पण देईल ना
ए सॉरी, इतका इतका मानपान नाही का?
मित्रांनो अठरा हजार रुपयाला मागायला मित्रांनो शेळी.
इतका मानपान नाही का? थोडा इतका मानपान नाही का? द्या थोडा तिकडे जा जाऊ द्या.
पुरवल्यावर देते.
येड्यावानी करायला तुम्ही हा जाऊ द्या.
जनावर कसं आहे सांगा ना.
जरा लावू जाऊ. जनावर दिसायला म्हणून होय. पैसे कमी लागेल ना आता.
हे यायचं हे घ्या, हे बाजारवाले चिट्ट्या घ्यायलेत आणि खडकावर उभं करायले.
हा
मी मी देतो मी देतो मी देतो पैसे पाचशे मी देतो रे.
ऊन लागायचं प उन्हाचं मजा आली उन्हाची, पैसा घ्यायलेत नीट.
मी देतो रे. अरे बाबा मी देतो रे. आण रे मी देतो रे आण.
अरे हटकरच ऐकणार बापू, काहून पळायला तेवढा तू?
पिंट्या तुला ने म्हणलं बाय म्हणून तेवढं केवढ्याला दिली?
केवढ्याला दिली?
एकदम दिले या तेवीसला दिली.
त्या अठराला द्या कोणाला
माईज
देवा लक्ष्मी शपथ दिली.
ती एकच घ्यायची होती त्याला.
तेव्हा तू म्हणतो तू पंधरा देवा आणि त्याला
त्या अठराला द्या.
नाही
तेवीसला दिली.
ते आपलाच माणूस होता, तुमच्या तरी सोयरे होता, आमचं कोणीच नव्हा.
शेळीचे.
पैसा पैसा पैसे नाही
मी दिली का?
हो दे रे.
झालं नाही सौदा झालं नाही मग काय चालेल
या ना हो.
मित्रांनो, सौदा थोडा जवळ आलेला आहे.
आपल्या हातात आले चांगलं झालं.
कोण करायच्या हातात?
फोड मारायला मोदी तू काढून घे, तू काढून घे चालले.
हो झाला का सौदा? केवढा सुटली? कुठे ती?
इकडे घाला तोंड करायला आता, इकडे तोंड कर.
ते मला कुठे गेले शे?
मुके राहो तुम्ही.
थोडं असाच हो, असाच हो, तुम्हाला पोहे असाच हो काका थोडा असं.
फोडून काय मुडकं हो का ते फोडून सांगायला?
केवढ्याला दिली हो?
तिकडे सांगा त्या बुवाला. मामा म्हणतात यायचेच लोक होते ते सगळे.
त्या ठिकाणी मित्रांनो सौदा मित्रांनो थोडं जवळ आलेला झालेला आहे सारखा सौदा आहे मित्रांनो.
जनावर भारी आहे, चांगली.
गावरान शेळी मित्रांनो यांच्यापाशी खूप चांगल्या क्वालिटीच्या मोठ्या मापाच्या गावरान शेळी असतात. काठीवाड्या पण शेळ्या आणल्या होत्या मित्रांनो बाजारामध्ये, काठीवाडी शेळी विकलेल्या आहेत.
होत म्हणले एका गावात कसे राहतील इतके, एका गावात सगळं म्हणतात
तर पाहूया, सौदा झाल्यासारखाच आहे मित्रांनो.
जाऊ द्या करू नका
आता पाहुणे म्हणून द्या की काय फरक पडायला.
अठरा हजार रुपये मित्रांनो म्हणाल ती शेळी.
या, जाऊ द्या, दुसरी मध्ये काढा कसं रे खाली.
मी म्हणलं त्याला फक्त
तर मित्रांनो शे सौदा झालेला आहे. तर अठरा हजार मित्रांनो शेळी सुटलेली आहे. तर पाहू शकता काकापाशी मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटी शेळी असतात.
अठरा.
काका तुमचं नाव सांगा.
मोनो प्रकाश.
हां, तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट बावन्न सत्तावन्न चौवेचाळीस.
हां, तर मित्रांनो तुम्हाला शेळी दाखवतो. शेळी अठरा हजार शेळी सुटलेली आहे. तुम्हाला ह्या ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर त्या काकाचा नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गावरान शेळी मित्रांनो ही. सौदा झालेला आहे. सौदा कसा वाटला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्याच्या पण शाळा दाखवतो आणि व्यापाऱ्याच्या पण शाळा दाखवतो आणि लाईव्ह सौदे पण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्या ठिकाणी पाहू शकता आपले अशोक मामाच्या दावणीच्या शाळा पाहू शकता आज. राम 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 राम. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आणलेल्या आहेत का अशोक मामाने या बाजारामध्ये.
वीस हजाराच्या शेळीला एवढा व्हावा नाही.
तर मित्रांनो काका अशोक मामापाशी मित्रांनो टॉप क्वालिटीचा ते कासोडा दाखवा की क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. किती विता नाही दुसऱ्या विता नाही मित्रांनो.
हे दुसऱ्यात आहे.
आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. तर एक नंबर हा ऑफर पण आहे मित्रांनो आज. हा तर मित्रांनो दहा शेळ्या घेऊन त्याला शंभर किलोमीटरचा वा-, वा-, भाडं फ्री आहे.
हा, अशोक मामाच्या दावणीवर.
हां, आणि पाहू शकता मित्रांनो खूप चांगल्या शेळ्या आणलेल्या आहेत. तर यांच्यापाशी तुम्हाला मित्रांनो गावरान होंड्या जातीच्या काठीवाडी शेळ्या भेटून जातील. तर कोणाला श-, ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर काका तुमचा फोन नंबर सांगा हो.
शहाण्णव झिरो चार सत्याहत्तर एकवीस एकावन्न.
हां, हिची काय म्हणली किंमत या पाटराची?
हिचे साडेसतरा म्हणायचे, तिचे बावीस हजार.
हिची काय म्हणली होंडीची? मित्रांनो होंडीचे बावीस हजार सांगेल तर यायचे काय सांगेल तर?
हो, हिचे एकोणीस.
हिचे मित्रांनो एकोणीस हजार रुपये किंमत सांगायला. सगळ्या गाभण आहेत ना?
पाटी. हा, सगळ्या टोटल टोटल.
या हिची काय म्हणली या हिची?
हा, तिला तिचे तेवीस, तीन पिले तिला.
तेवीस तेवीस हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो. तीन पिली आहेत. तुम्हाला हे शेवटाचा व्हिडिओ पण बनवतो. या हिचे काय सांगायला दोन्हीची?
हिचे एकवीस हजार, तिचे अठरा, तिचे एकवीस.
हा मित्रांनो पलीकडचे एकवीस हजार सांगायचे, मधलीचे अठरा हजार सांगायला तर आणि तिचे एकवीस हजार ना.
हो हा, आणि शेळ्या दादा टोटल शेळ्या जणांना झालेल्या आहेत.
तर मित्रांनो ह्या क्वालिटीमध्ये कोणाला शेळ्या पाहिजे असेल तर
हो हो,
आकाश साहेब या इकडे, ह्या अशा आपल्या इकडे सगळ्या या इकडे.
हां
जे कोणी दहा शेळ्या घेईल त्याला शंभर किलोमीटर तर भाडे फ्री.
हां तर मित्रांनो पाहू शकता आज दिवाळीची ऑफर
दिवाळीची.
दिवाळीची ऑफर.
लागलेली आहे या अशोक मामापाशी. तर तुम्हाला दहा शेळ्या घेतल्या तर तुमच्या द- शंभर किलोमीटर अंतराचं भाडं फ्री तुम्ही नेऊन सोडणार का?
तसे हा, भाडं फ्री.
हा,
आम्ही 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 आमच्यातर्फे.
म्हणजे म्हणजे यांच्यातर्फे मित्रांनो ते नेऊन सोडणार त्या- त्यांच्या घरी.
म्हणजे आम्ही
हा,
त्या कोणाला शेळी पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल मित्रांनो ह्या क्वालिटीमध्ये
एका मालकानं दहा शेळ्या घ्यायच्या, शंभर किलोमीटर तर्फे फ्री.
हां तर मित्रांनो तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
ते पिले शेळीचे तीन.
तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा तुमचा. मी ऐंशी दहा तेवीस.
ह्या ऐंशी दहा तेवीस एकोणपन्नास चाळीस.
ठीक आहे. तर मित्रांनो ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
एक पाट आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. या ठिकाणी मी मित्रांनो बोल्डा शेळी बाजारामध्ये आलेला आहे, तालुका कलमनुरी, जिल्हा हिंगोली आहे. मित्रांनो मी आता अशोक मामाच्या दावणी आलेला आहे. अशोक मामाची मित्रांनो तीन पिलीवाली शेळी ह्या बोल्डा शेळी बाजारामध्ये आलेली आहे. तर समोर तुमच्या पाहू शकता तीन पिलीवाली शेळी आहे. क्वालिटी पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता. तीन पिल्ली आहेत मित्रांनो याच्या खाली. अं, बकरी किती आहेत मित्रांनो?
दोन बकरे एक पाट आहे.
दोन बकरी एक पाट आहे. अं, किंमत किती म्हणले?
पंचवीस हजार.
पंचवीस तेवीस हजार रुपये किंमत सांगाल मित्रांनो.
तेवीस
ते तेवीस हजार रुपये किंमत सांगाल मित्रांनो.
उचल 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 उचल.
कोणाला ही शेळी पाहिजे असेल तर तुमचा अशोक मामा. तर मित्रांनो तीन पिलीवाली शेळी आहे, तेवीस हजार रुपये किंमत सांगाल. तर अं, कोणाला पाहिजे असेल तर अशोक मामा तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार सत्याहत्तर एकवीस एकावन्न.
हां हां तर अशोक मामा व्यवहारामध्ये थोडी कमी जास्त करता ना?
हा, होणार होणार.
तर मित्रांनो कोणाला तीन शेळी प- तीन पिलीवाली शेळी पाहिजे असेल तुम्ही अशोक मामाला कॉन्टॅक्ट करू शकता. गावरान शेळी मित्रांनो. आणि किती वितान आहे का मामा?
आता ही तिसऱ्यात आहे, तिसऱ्यात.
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता अं, तीन पिलीवाली शेळीचा सौदा चालू आहे मित्रांनो. अशोक मामाच्या दावणीच्या शेळीचा सौदा चालू आहे. तर पाहूया सौदा होते का नाही आपल्या चॅनलवर.
बरं अण्णा, अण्णा तुम्हाला केवढ्यात पुरती?
तुम्ही मागा ना, तुम्हाला जसं पुरती तशी.
हा ना,
त्यानं सांगले म्हणून काय झालं? ते सांगायचं कामच आहे.
दोन पाटी आहे.
दोन बकरी एक पाट आहे. हा
शेळी आता अंगावर नाही हो, पाणी उघडलं आता.
शेळी कोणतीच अंगावर नसती.
म्हणा अण्णा, पहा लाईव्ह सौदा चालला आता, सगळी जनता पाहिली आता. हा
मागा
हा ना, असं म्हणा ना अण्णा, होय राग काय अण्णा, होय?
मित्रांनो चौदा हजार रुपये मागायला मित्रांनो.
तेवीस म्हणलं तर काय राग नाही ना अण्णा. बारा मे वीस हजार देता का अण्णा? दहा दोनशे म्हणा बसायचं होय. बारा मे अण्णा, दुसरं काही नाही.
हो, नेहमी नाही.
हा, आ चौदा हजाराची आहे का अण्णा? आहे का तुमच्या यानं सांगा, आहे का चौदा हजाराची?
वीसची नाही.
नाही, वीसची नाही आमची.
नाही, मी शेळी आणली कशी शेळी?
चौदाची नाही आणि वीसची नाही हो.
हा, ते म्हणाले वीसची नाही.
बरं अण्णा, राहिले तुमचे चौदा, मै राहिले वीस, शेवट किती येता? हा अण्णा, एवढे देतो म्हणा, याच्या वरामध्ये एक रुपया लागत नाही बस. एक घाव दोन तुकडे, हे का नाही?
मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी तालुका कलमनुरी जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. या ठिकाणी बोल्डा शेळी बाजार म्हणून खूप अ, प्रसिद्ध बाजार आहे मित्रांनो, शेळी बाजार म्हणून.
पिले सोड, पिले सोड, सोड पिले.
या ठिकाणी ह्या बाजारामध्ये गावरान, उस्मानाबादी, बिट्टल, काटेवाडी, अ, गावरान होंड्यातील शेळ्या या ठिकाणी बाजारामध्ये येतात.
अण्णा, तिन्ही पिले सोडून दे.
तर आज मित्रांनो पाहू शकता लाईव्ह सौदा आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर तीन अ, पिलीवाली शेळी आहे मित्रांनो अशोक मामाच्या दावणीवरची.
दोन बकरे पाठ आहे अण्णा बरं. घे खाली आता, घ्या आता खाली, चला.
शेळीची पण क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे.
नाही नाही, तसं काय नाही.
मोठ्या मापाची गावरान शेळी आहे मित्रांनो. तर मित्रांनो सौदा झालेला आहे.
काय इकडे हो, सतरा इकडे सतरा तीन पिले सतरा.
मित्रांनो सौदा झालेला आहे. साडे चौदा हजाराला मित्रांनो शेळी दिलेली आहे.
फोटो टाक मग अण्णा, जाताना घेऊन जातात.
लय मोठी शेळी होती रे ती.